नमस्कार, मी सुनील, Ekmat Digital मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि प्रत्येक उमेदवार जो आहे तो आपल्या मतदारांपर्यंत पोहोचतोय, मतदारांना आश्वासन करतोय, वेगवेगळ्या योजना असतील त्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचं जे आहे ते आश्वासन करत आहे. खरं तर भाजपकडनं जर पाहिलं तर युवा नेतृत्व जे आहे ते या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेलं आहे. रोहिणा गटामधनं हे नेतृत्व आहे, कारण आतापर्यंत जर पाहिलं तर त्यांनी अनेक सामाजिक कामं जी आहेत ते हातावर घेतलेली आहेत. लोकांना अनेक संकटाच्या काळामध्ये जे आहे त्यांनी मदत केलेली आहे. खरं तर त्या माजी खासदार सुधाकरजी शिंगारे यांच्या कन्या जी आहेत ते या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, सुप्रिया शिंगारे जे आहेत. ताई, खूप खूप नमस्कार आपलं.
नमस्कार नमस्कार.
कारण आपण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलाय, आपला थोडासा अल्प परिचय आम्हाला द्यावा थोडासा.
हं. नमस्कार, मी सुप्रिया सुधाकर शिंगारे. मी बी सिव्हिल केलेलं आहे, इंजिनिअरिंग मुंबईवरून. अं, त्यानंतर मी बिझनेसचे मार्गी लागले. मी माझं स्वतःचं बी सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहे. मी स्वतःचा माझा बिझनेस आहे मुंबई पुण्याला. त्यानंतर मग इथला प्रवास चालू झाला. <laughs>
खरं तर ताई, आपण पाहिलं तर तुम्ही बांधकाम व्यावसायिक आहात आणि तुम्ही मुंबई ठिकाणी म्हणजे तुम्ही सगळं हे तुमचं बिझनेस आहे.
बरोबर. हं. बरोबर.
तुम्ही आता ग्रामीण भागामध्ये राजकारणासाठी उतरलायत, काय वाटतं म्हणजे डायरेक्ट म्हणजे बांधकाम व्यवसायातून डायरेक्ट म्हणजे राजकारणामध्ये?
हं. ते तर बरोबर आहे. अं, जेव्हा माझे पप्पा खासदार होते लोकसभाचे, मी जेव्हा मी तिथं इन्व्हॉल्वमेंट होती माझी, तेव्हा मी अनेक गोष्टी प्रश्न बघितले लोकांचे. त्याच्यानंतर मला थोडंसं भावनिक झाले की अरे खूप काही प्रश्न आहेत लोकांमध्ये, आपल्याला आपल्याला सोडवायचे ते प्रश्न. मग त्या हिशोबाने मी माझ्या मनात असं विचार केला की नाही, लोकांसाठी आपण काहीतरी सेवा केली पाहिजे.
हम्म.
त्यानंतर माझे जे प्रवास आहे ते अनेक प्रवास असं चालूच आहे.
खरं तर आपण पाहिलं तर भाजपनं तुम्हाला ही संधी दिलेली आहे ग्रामीण भागामध्ये तुम्हाला प्रचार करण्याची किंवा ग्रामीण भागाचं नेतृत्व करण्याची.
हो, बरोबर.
कुठले असे मुद्दे वाटते तुम्हाला की तुमच्या कुठल्या कामावरची दखल घेऊन तुम्हाला भाजपने ही संधी दिली असं वाटते?
मला असं वाटतंय की लोकसभामध्ये पण मी खूप इन्व्हॉल्व होते त्या गोष्टींमध्ये सगळ्या. आणि आता तुम्हाला माहिती आहे, आपल्या पावसाच्या काळामध्ये मी सगळ्या ग्रामीण भागामध्ये मी स्वतः जाऊन किट वाटप केली. तेव्हा पण मला खूप वाईट वाटत होतं की सगळीकडे मी पोचले नाही, पण जेवढं मी माझ्याकडून होईल मी तेवढं केलं त्यांच्यासाठी. म्हणून मला असं वाटतं की त्यामुळं थोडंसं दखल दिली असेल त्यांनी की मी या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे. आणि माझं फक्त एवढं एकच नाही की फक्त किट वाटप करणे, पण मला असं वाटतं की लोकांसाठी आपण विकास कसं करणार. एकतर आपण मी युवासाठी पण मला त्यांच्यासाठी पण काहीतरी करायचंय, आणि मुलांसाठी, लहान मुलांसाठी पण, महिलांसाठी पण, आणि घराचं एक कुटुंब कसं पुढं जाईल असं मला असं वाटतं की त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो.
हम्म. आता खरं तर तुम्ही या प्रचाराच्या निमित्तानं ग्रामीण भागामध्ये फिरताय, दौरा करताय, ग्रामीण भागामधले असे कुठले प्रश्न तुम्हाला जाणवले की ते प्रामुख्याने खूप म्हणजे सोडवणं गरजेचं आहे असे वाटतात?
हम्म. असे तर खूप अनेक प्रश्न आहेत. जसं मी फिरते त्यांच्यासोबत तसे ते मला सांगतात एक एक प्रश्न. आमच्या घरात लाईट नाहीये टायमावरती, रस्ते बरोबर नाहीयेत, मी स्वतः पण प्रवास करते तर मला पण ते त्रास होतोय, तर त्यांच्यासाठी तर खूप मोठी गोष्ट आहे. सकाळी एक टायमिंग असते लाईटची, रात्री पण एक टायमिंग असते लाईटची, त्या हिशोबानेच ते लोक ऍडजस्ट करतात. आणि आपल्याला ह्या आपण इथं शहरात राहतो म्हणून आपल्याला काही कळत नाही, मग त्याच्यासाठी त्यांच्यासाठी आपण तिकडे पण खूप काही करू शकतो. रोडसाठी नाल्याचं बांधकाम आपण करू शकतो, लहान मुलांसाठी पण आरोग्यासाठी पण त्यांच्यासाठी खूप काही करू शकतो. आणि अशा अनेक गोष्टी माझ्या मनात आहेत की मी खूप करणार आहे त्यांच्यासाठी.
ताई, तुम्ही जर या जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलात तर शंभर दिवसाचं तुमचं काय विकासाचं विजन असणार आहे?
सगळ्यात पहिलं तर मी हेच सांगणार आहे की मी सगळ्यात पहिलं तर रोडसाठी जास्त ताकद लावणार आहे की आपण सगळ्यात पहिलं रोड त्यांच्यासाठी चांगलं चांगलं करून देऊ, मग त्याच्यानंतर नाल्याचं बांधकाम करून देऊ, त्याच्यानंतर मुलांसाठी आपण शाळेचं काम, कारण की मी स्वतः आता मी असं तिकडं गावागावी फिरताना त्यांच्या वरती हे वरचं बांधकाम पण काय चांगलं नव्हतं, सगळं पावसामुळं खराब झालं होतं, त्याच्यासाठी पण आपल्याला मेहनत करायची आहे. आणि नाल्यांचा आहेच प्रश्न.
खरं तर ग्रामीण भागातल्या महिलांच्या सक्षमीकरणाचा प्रश्न खूप मोठा ऐरणीवर आहे. ग्रामीण भागातल्या महिलांकडे लक्ष दिलं जात नाही.
बरोबर.
जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही हे प्रयत्न करणार आहात?
मला असं वाटतं की महिलांसाठी फक्त जेवण आणि बाकीच्या गोष्टी सीमित नाही, आपण त्यांना ट्रेन केलं पाहिजे, अनेक कामं शिकवायला पाहिजे की ते घरी बसून पण खूप काही करू शकतात. घरी बसून त्यांना अनेक वेगळ्या वेगळ्या कामाची आपण ट्रेनिंग दिली तर त्या हिशोबाने ते पुढे जाऊ शकतात. आणि असंच युवकांसाठी पण आपण करू शकतो. युवकांना आता बाहेर जाऊन कामं करावं लागतं, पण त्यांच्यासाठी आपण एक माझी स्वतःची कंपनी आहे, मी माझे ओळखी आहेत, त्याच्यामध्ये पण मी त्यांना लावू शकते किंवा काय. आणि युवांसाठी आपण एक रोजगार मेळावा पण घेऊ शकतो, त्याच्या अनेक कंपनी आपण ऍड करू शकतो, त्यांना तिथून रोजगार भेटेल त्या मेळाव्यामधून.
खरं तर म्हणजे ग्रामीण भागातल्या महिला आणि युवकांचा हा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर.
हम्म.
त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या आता मोडकळीस आलेल्या आहेत, कारण जे अनेक विद्यार्थी जे आहेत ते शहरामध्ये जात आहेत, अनेक वेगवेगळ्या इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षण घेत आहेत, मात्र गरिबांच्या जी मुलं आहेत त्यांना मात्र ते शिक्षणापासून वंचित होताना कुठेतरी.
बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. ते हो
तुम्ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून या जिल्हा परिषदच्या शाळा अजून चांगल्या पद्धतीने डेव्हलप कशा झाल्या पाहिजेत, त्याचबरोबर स्मार्ट स्कूल ते कसं झालं पाहिजे यासाठी कसे प्रयत्न करणार आहात?
स्कूल. हो हो. सर्वात पहिले तर आपल्याला लातूर जिल्हा परिषदमध्ये आपलं भाजपची सत्ता आणायला पाहिजे. आपल्याला माहिती आहे राज्य सरकार तर आपलंच आहे, मग त्याच्याकडून जे आपल्याला निधी भेटेल झेडपीसाठी आणि तेच निधी आपण जिल्हा परिषदच्या शाळेसाठी आपण बांधकाम करून आपण त्यांच्यासाठी स्मार्ट स्कूल असं आपण करू शकतो.
हम्म हम्म. खरं तर आता तुम्ही या निमित्तानं तुम्ही मतदारांपर्यंत जाता, या प्रचाराच्या निमित्तानं मतदारांना काय आव्हान असणार आहे तुमचं?
बरोबर.
तेच आव्हान असणार आहे की तुम्ही मला एकदा एक संधी द्या, मी त्या संधीचं सोनं करून तुम्हाला दाखवेन. खूप मोठी जबाबदारी आहे, पण मी पार पाडणार आहे तुमच्यासाठी. आणि माझं मनात खूप इच्छा आहे की तुमचं गावाचा एक आपण विकास कर केला पाहिजे अनेक प्रकारे. जे आपल्याला तुमचं जे त्रास आहे मी सगळ्या गोष्टीचं हे करणार आहे. कमळावरचं बटन दाबून मला विजय करा.
सुप्रियाताईच्या स्वप्नातली जिल्हा परिषद कशी असणार आहे?
अं, माझी स्वप्नाला स्वप्नाची जिल्हा परिषद अशी असणार आहे की जे पण माणसं माझ्याकडे आले तर असं मोकळ्या हाताने नको जायला, त्यांचं एक सोल्युशन किंवा त्यांचं एक उत्तर त्यांना भेटायला पाहिजे. असंच उगाच आम्ही हे जिल्हा परिषद लढवायचे म्हणून लढवत नाहीये. आपण पुढं फक्त लोकांच्या सेवेसाठी पुढं आलोय. तर त्या माझ्या माझं खूप मोठं विजन आहे की त्यांनी त्यांचं त्यांना त्यांना एक पण त्रास व्हायला नाही पाहिजे, की त्यां माझ्याकडे जे पण प्रश्न आले की त्यांचं ते प्रश्न होऊनच जायला पाहिजे, सोल्युशन जायला पाहिजे, म्हणून ते माझे असं स्वप्न आहे.
हम्म. सोल्युशन झालं. ताई, खूप खूप धन्यवाद, आपण वेळ दिलात आम्हाला आणि आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला की तुम्ही खूप साऱ्या मताने विजयी व्हाल अशा आम्ही अपेक्षा बाळगतो.
Thank you.
कारण या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी जरी सुरू असली, प्रत्येक उमेदवार जे आहे ते या मतदारांपर्यंत जरी पोहोचत असले तरी मतदारांचा कौल जो आहे तो या महा लातूर जिल्हा परिषदेवरती गुलाल कुणाला लागणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. कॅमेरामॅन संदीप गवळीसह Sunil Kumar, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.